जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर पा शंभू आणि आता मी बसलेले आहे आणि आज तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की शिवजयंती आहे. तर शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता शंभू आणि मी आले ते शंभूच्या मामाच्या घरी. तर दोन तीन दिवस पण झालेले येऊन आणि भरपूर असं म्हणजे आठवण येत होती ताई त्यांची. आणि भरपूर कमेंटवरून तुम्ही बघितलाच असाल की आता ताईला त्यांना पण एकट्यांना करमत नाही, कारण की ताईनं कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की शंभू आणि मी नव्हते तर मम्मीला त्यांना कोणालाच करमना नाही. हा शंभू, तर शंभूला पण आता म्हणजे शंभूला पण इथं करमणार नाही. तर म्हणलं चला आता वावरातून एक चक्कर मारून येऊ. जायचं शंभू वावरामध्ये हा. तर आज सगळं म्हणजे शिवजयंती आहे आणि शिवजयंती गावागावामध्ये एकदम मोठ्या पद्धतीने साजरी होती. तर आज आमच्या गावामध्ये पण एकदम मस्त अशी साजरी होणार आहे. तर आम्हाला जायचं होतं फुलं आणायला आधी आणि मला आणि शंभूला. तर आधी गेलेली पुढं आणि शंभू आणि मी जाणार होते मागून. एकोणावीस फेब्रुवारी आणि एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे शिव शिवाजी महाराजांची जयंती असती. तर आज आमच्या गावामध्ये पण एकदम मस्त प्रकारे अशी शिवजयंती साजरी करणार आहे. तर शंभू आणि मला जायचं आहे आता वावरामध्ये. हान शंभू फुलं आणायला. तर शंभून मी आता लगेच जाणार आहे वावरामध्ये, फुलं घेऊन येणार आहे. आणि संध्याकाळी आपली इथं गावामध्ये भरपूर असा मोठा कार्यक्रम आहे शिवाजी महाराजांचा. शंभूने पहा किती मोठ्या चपला घातल्या. हान शंभू. तर इकडे आईच चालू होतं दळण आणि वहिनी चालू होती जाडजूड. चल ना शंभू. तर पहा शंभू कसा चालला आता रोडनी. तर आम्हाला जायचं होतं मळ्यामध्ये. शंभू पडशील तू, चाल. कुठं चालला तू शंभू? अय. तर पहा आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये आणि देवीच्या मंदिरामध्ये. तर आता आम्ही दर्शन घेऊन लगेच फुलं तोडायला जाणार शंभू आणि मी. तर इथं कसं जे जे बाप्पा करायला लागला. हा ना शंभू, जे जे बाप्पा कर दाद्या. तर बघा इथं किती मस्त असे गलांड्याची फुलं आहे आणि आता गलांड्याची फुलं आम्ही घ्यायला आलेलो आहे. तर लगेच फुलं तोडून लगेच जायचं आहे आम्हाला तिकडं. शंभू चाल ना दादू. तर पा शंभू कशी फुलं तोडायला आलेला आहे. शंभू काय करतो? फुल तोडितो? कस तोडितो? धर कॅरी बॅग तुझ्या हातात, याच्यामध्ये टाका. धर पटापटा तोड बर का दादू. हे बघा शंभू कसा फुलं तोडायला लागलेला आहे आणि एका पिशवीमध्ये फुलं पण टाकतोय. हा ना शंभू, धर धर. हा इठूया. झाले तोडून? तोड पटापटा. हे बघा आमचा शंभू कसा फुलं तोडतोय एकदम मस्तपैकी आणि हातपाय धुवून एकदम रेडी झाला. तर त्याला सकाळपासून तिकडे जायचं होतं, शिवाजी महाराजची मूर्ती का आपली गावामध्ये. तर सकाळी गेला ना तर भैयाला म्हणत होता चल मामा चल, पण भैयाचं काम चालू होतं त्याच्यामुळे आता आम्ही जाणार नंतर. शंभू झाले का? चल ना मग, चल दादू. तर बघा शंभूनं फुलं पण घेतलेले एक कॅरीबॅगमध्ये आणि आता आम्ही चाललो घरी.
शंभू चाल ना. आलेलो आहे आणि अण्णाची चालू होती झाडाची कटिंग करायचं. तर इकडं त्यांनी नारळाचे त्याचे झाडं लावले होते ना, तर मग खालचे फांदे मोठे झाले होते आणि मग अण्णा म्हणे मी आता झाडाची कटिंग करतो. तर शंभू बघा त्याच्या बाबाला बघितलं कसा पळायला लागला बाबाकडं. शंभू कोण पुढं? बाबा आहे. हा चाल बाबा आहे पुढं चाल. तर बघा कस चालला. तर हे माझे पप्पा आहे, आम्ही त्यांना अण्णा म्हणत असतो आणि अण्णा चालू होती आता झाडाची कटिंग करायची. तर झाडं बी भरपूर मोठे झाले आणि ह्यो किती छोटासा आंबा आहे तरी पण याला पहा किती बार लागला. काय आलं शंभू? तर बघा आलेलो आहे मम्मी त्यांच्या नवीन घरी आणि तुम्हाला घर तर बाहेरून म्हणजे दाखवलंच होतं, कारण की त्या दिवशी कुंकाच्या दिवशी पण आम्ही इथं आलो होतो. तर ताईला दाखवायच्या दिवशी म्हणजे ताईला त्या दिवशी दाखवत होते की मम्मी त्यांचं घर, पण त्या दिवशी कुलपं लावलं त्या त्याच्यामधून त्याच्यामध्ये काय दाखवलं नाही. तर बघा ह्यो हॉल आहे आणि हॉलला किती मस्त अशी पी ओ पी केलेली आहे. तर इथं म्हणजे एल ई डी ठेवायला केलं होतं. काय झालं शंभू, लय ओरडत होता. तर बघा किती मस्त अशी पी ओ पी केलेली, फॅन वगैरे पण लावला आणि म्हणजे लाईटाचे बोर्ड ते सगळं काम पुरं केलेलं आहे मम्मी त्यांनी. काय झालं? तर पहा शंभू किती आनंद होतोय, कारण की आम्हाला मळ्यामधली सवय आहे आणि त्याला म- मळ्यामध्ये आल्यावर एकदम भारी वाटतं. तर इकडं किचन आहे आणि किचन पण भरपूर मस्त केलेलं आहे, फडची वगैरे आणि कलर आत्ताच दिला होता तर कलरच्या बकेटीवर ठेवलेला आहे. इकडं मांडणी केलेली आहे. काय झालं शंभू? आ काय? हा मामाच घर आहे ना? काय घर कोणाचं आहे? बाबाचं आहे का? तर पा म्हणजे अण्णा त्यांची इथं कुत्र्याचं पिल्लू पण होतं आणि शंभू आणि कुत्र्याचं पिल्लू किती मस्त खेळतंय. शंभूला अजिबात भिवून वाटत. शंभू फुलं खाईन तो, कुत्तू फुलं खाईन ना. तर हे आमचे अण्णा आहे. शंभू धरीन कुत्तू तुला, कुत्तू फुलं आहे. शंभू चाल नाही फुलं घे ना. तर शंभू आणि मी आलेत फुलं घ्यायला. आता फुलं पण घेऊन झाले आणि इकडं अण्णा आधी भैया आणि भैया पण निघाला घरी. तर बघा आता शंभू गुलाबाची फुलं पण तोडायला लागला. शंभू इकडचं दादा, इकडचं हे तोड ना, हा तोड बरं ये हो बाई, हा भाऊ इकडचं तोड पिल्लू.
तर बघा आमचा शंभू पण रेडी झाला. तर लगेच म्हणजे शिवाजी महाराजला हार आणि ते पण आणलं, आम्ही फुलं आणले, त्या हार पण केला. सकाळी पण हार आणि पूजन केलेलंच होतं. तर आता शिवाजी महाराजचं बाकी सगळेजण आल्यावर आपण डबल पूजन करणार आहे. शंभू नवीन कपडे घातले दादा, इकडे बघ. तर हे पहा शंभूचं पण आता रेडी झाला.